प्रदीप बाब तुमचे काँग्रेसचं निष्ठावंत परब घराण्यात सचिन परब त्यांनी काँग्रेस सोडून भाजपात जॉईन झाला तुम्ही काँग्रेसम दिसता हय आम्ही एका आज कार्यक्रमात असले आणि थंय आमच्या बऱ्याचशा जो आम्हाला फोन येलो की सचिन बी भी जे पी जॉईन झाला जॉईन ज्या उपरांत जी गोष्ट आम्ही ऐकली व्हडली आश्चर्यकारक अशी आमकां दिसोंक ना आणि दिसली बी दिसली त्या खातीर की तेणी लॉकडावनच्या टायमार काँग्रेस पक्षाचे काम बऱ्यापैकी केले पण काही कारणास्तव ह्या लिडर्सांनी ज्या बाय इलेक्शनाक म्हणा दोन हजार एकोणीस किंवा जनरल इलेक्शनाक दोन हजार दिली ना आणि म्हणून तो पक्षाचे नाराज पक्षापासून अलिप्त असलो म्हणून काँग्रेस पक्षाचे जे काम असले ते आमचे मांद्रे मतदारसंघात चालूच असले ॲक्च्युली ही खरी दखल काँग्रेसच्या लिडरांनी घेवपाक जाय असली त्याच्या घरा वचूनी समजूत जाय असली दिसते गेले असं केली असं करू नसतं त्याच्याशी आम्हाला काही संबंध ना पण एकंदर आता जर आम्ही पळले या लोकसभेचे इलेक्शन जे इथले काम आमचे जोरां आणि बऱ्यापैकी चलता की वचत त्या घरात डोर टू डोर करताना उत्कृष्ट तो तो प्रतिसाद मिळत जरी इवन आमक ही तिकीट भाई कलमां खातीर लेट दिली तरी लोक आमक रावताले आता हे असे असिडरा खातीर रावना लोक हे काँग्रेस पक्षाच्या चिन्हा खातील लोक रावतात आणि खरोखरच एकंदर आता हे दिसून येले आता ज्या ज्या घरांना आम्ही वयतात अरे बाबा काँग्रेसचे चिन्ह मरे आम्ही आणि आमका काँग्रेसच जाई पुढे आमका काँग्रेसच जाई कारण ही जी सरकारां दहा केंद्रात भाजपचा सरकार असा त्यांच्यानी जी महागाई वाढून दवरल्या आणि ते महागाई खातीर गोर गरिबांना इतको त्रास जाल्लो आसा त्याचं त्याची इतकी झळ पावली आसा ह्या लोकांक आणि त्या तेका ते तेंका सगळ्यांक असह्य असे जाता आणि म्हणून काँग्रेस पक्षा शिवाय आणि तेंका पर्याय दुसरो दिसना आणि देखून आता जरी जो प्रश्न केला की सचिन परबाचा काय इफेक्ट असा जे आम्ही एखाद्या पक्षात झोकून देतात त्यांना आम्ही लिडरांचे सुद्धा आम्ही एका एका लिडरात सुद्धा हायलाईट करीना आम्ही आमच्या काँग्रेस पक्षातच का घेऊन वत्रात जेव्हा तो काँग्रेस पक्षाचो लोक काँग्रेस पक्षा हाती मतदान करतले त्यांना आमचा लिडर निवडून येतो आणि खरोखर मागी त्या लिडराची त्या जनतेची कदर त्या जनतेची सेवा करा ही त्या लिडराची एक त्याचे काम असे प्रवेश केला शकता आम्ही एका कार्यक्रमात असले आणि त्या कार्यक्रमा कार्यक्रम चालू असत दोन चार फ्रेंडाचा फोन आयो मांद्र्यांसून तसे अन्य ठिकाणीसून की आमचं एक लिडर मांद्रे मतदारसंघातलं भाजपात प्रवेश करतो हा इतलेच सांगू सोता ह्याच्या पहिली आमदार निवडून येले दहा गेले काँग्रेसीत काय फरक ना त्याच्या उपरांत आठ आमदार येले निवडून येले ते गेले तरी सुद्धा काँग्रेस पक्षात काय फरक फरक ना कारण हो जो काँग्रेस पक्ष असा एक जनसमुदाया भरलेलो काँग्रेस पक्ष असा आणि एक अशी एक संस्थेसारखं व एक काँग्रेस पक्ष असा आणि म्हणून असे काँग्रेस पक्षानं पक्षा येतले कितले आणि वतले कितले म्हणून हे जे कार्य असं काँग्रेस पक्षाचे ते रावपाक कोणाक येले ना आणि कोणाच्या हातीनही ते सोपिले ना आणि खरोखरच जरी तो काँग्रेस काँग्रेस पक्ष आज सचिन परब सोडून भाजपान गेलो जर आमक काढीचोय फरक पडचो ना कारण कारण गेले एक म्हणो म्हण झा इलेक्शनात आम्ही इतके डोर टू डोर ववरतात मांद्रे मतदारसंघात मांद्रे मतदारासोन अन्य ठिकाणी सुद्धा आम्ही वयता त्यांना इतकं आमक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळत की हे फावटी काँग्रेस पक्षाशिवाय आणि पर्याय ना लोकां कारण महागाई म्हणून अन्य काही काही विषय असतात कारण दहा वर्सां जवळून लोकांनी ही राजयोग किंवा भाजपचं सरकार पळात आणि अक्षरशः लोक कंटाळलेले असतात तरी सुद्धा तुम्ही जो एक प्रश्न केलात आणि एकदा परत रिपीट करता काँग्रेस पक्ष हो सगळ्यां घेऊन चळणारो पक्ष असा सर्वसामान्यां घेऊन चाललेलो पक्ष असा गोर गरिबांचा पक्ष श्रीमंतांचा पक्ष बिजनेसमॅनांचा पक्ष मिडल मिडल मिडलमॅनांचा पक्ष सॉरी मिडल क्लास लोकांचा पक्ष म्हणून हा की अशी आता त्यांना गरज पडल्या भाजप सरकार एक भय निर्माण झाला की खरोखरच हे मांद्रे मतदारसंघात जी त्यांची एक दोन हजार एकोणीस सालात जी नऊ हजाराची लीड घेतलेली ती लीड कमी जाऊन मला दिसतं ते इतके सकेला थरार येतले म्हणून ते कोणाची खगोल भरती करू सोदतात होच एक दे विषय त्यांचा काँग्रेस पक्षाचे मांद्रे मतदारसंघात इतके डोर टू डोर काम चालू असा की आम्ही आमची ही सीट काँग्रेस पक्षाची भाई खालपाची आम्ही बऱ्या मोठ्या आम्ही निवडून येतात केल्या उपराती असे मला दिसना दिसना कारण लोकांनी ऑलरेडी ठरलेले असा की काँग्रेस पक्षाक हे फावटी निवडून हाडप सो आता आणखी सुद्धा जर कोणाक वचं असा जर त्यांच्यानीचू आमक काय काढीचोय फरक पडचो ना आणि ह्या काळ्या दगडा वेली रॅग असा कारण लोकांनी ऑलरेडी ठरलेलं असा की भाई खलम हो जो आमचं अलायन्स पार्टनरचा जो जो, जो, जो कॅन्डिडेट असा तेतून सगळे गोवा फॉरवर्ड येली आप येले शिवसेना येली अन्य बाकीचे पक्ष येले आणि हो जो घटक येतो व्हडलो बनलेलो असा सो है चो आमका काड़ी चो चो हे गोष्टीचं काढीचोय फरक ना पडप्रेसीन त्याचे अन्याय केलो तुमका असं म्हणजे एकंदर बघितल्या काँग्रेसीन पहिलो अन्याय केसे असता राजकारण हे काही कारणापुरते लिमिटेड नसता जर एखादो मनुष्य राजकारणात जर शिरलो राजकारणात शिरूं जो आता बऱ्याचशा आता उदाहरणं असतात मी त्यांची नावा घेऊ शकत कारण असे असा की त्यांची योग्यता खूप थोर मोठी असा बघ पार्शेकर सरांसारखे सुद्धा दिली ना आता दयानंद सोपटेची सुद्धा हीच परिस्थिती असली अशी मला तर दिसता कारण तिकीट मिळतली का ना दयानंद सोपटे भाईक काय आमक का खबर ना कारण आता असो लोकांमध्ये भ्रम आणि असं एक मेसेज गेलो असा की ते जिताक बीजेपीन हाडतात म्हणून आता जिताक जर बी हाडलो आमदाराक जर बीजेपीन व्हेलो तर ते तिकीट कोणाक देतले तिकीट ही एकट्या मनशाकच मिळतली राष्ट्रीय पक्षाची म्हणा किंवा अन्य पक्षाची म्हणा एकट्याकच मिळतली आता एकट्याक जर तिकीट मेळा उपांत असे मल्टीपल जर लिडर्स असले दोघ तीग जण मल्टिपल लिडर असले तर त्यांना बाकीच्यां तिकीट खूप मिळतली पण पाशास हे राजकारण या पाशास हे जाया आणि कितपत पाशास काढावं हे त्या त्या व्यक्तीचे असा त्या बीजेपीन प्रवेश केला आता काही तुम्ही सगळे सकाळी जर अशी जर प्रसंग काँग्रेस सोडून बीजेपी वचपाचे जर आता तुम्ही उलं येतात जर तुमचे काहीतरी ऑफर आणले किंवा आणि काहीतरी हे दाखव दिले तुमका जर तुम्ही वचू शकता किंवा तुमची स्टॅप किती असते त्या टायमात एकदम स्तुत्य असं प्रश्न तुम्ही मला केल्यात खरोखरच हा ह्या जो राजकारणात असा तो, राज तो एखादं लिडर बनप किंवा एखादं तिकीट क्लेम करत नाही अजिबातच नव्हतं माझी एक हॉबी राजकारण ह्या माझा एक हॉबी आणि माझ्या पासून मला हो एक संधी मिळाली असा की त्या मिटिंगे वचप आणि त्या मिटिंग तो जे वक्ते भाषण करतात भाषण ऐकपा त्याच्या उपरांत जी माझ्याकडे म्हणजे मी जो आत्मसात केला की काँग्रेस पक्ष पहिलीपासून माझ्या वडिलांपासूनच काँग्रेस पक्ष आमच्या घरात आणि त्यामुळे काँग्रेस पक्षा आंगात समको रक्तान भिजलेला असा याच्या पहिली दया दोन हजार सतरा सालात ज्यावर दयानंद सोपटे काँग्रेस पक्ष सोडून बीजेपीन गेलो त्या उत्तर सुद्धा खूप ऑफर्स असले की तू बीजेपीने तरी पण मी वचंक ना ऍक्च्युली तो आमदार असलो आमदार फाटल्यान वचांक जाय आसला पूण मी एक निश्ठावंत काँग्रेसचो कार्य करतो मी तटस्थ रावला मी रावले माझे सगळो मित्र परिवार माझ्या बरोबर रावलो आणि काँग्रेस पक्षाचे काम किंवा काँग्रेस पक्ष धुरा आम्ही चौदो दी डेली आम्ही काँग्रेस पक्षाचं काम चालू करतो आता ह्याच्या फुडें जरी म्हाका कसले ऑफर दिले जाल्यार काँग्रेस पक्ष सोडून अन्य पक्षात वचप ना हो आमचो एक ठाम निर्णय आसा परत जो पळय खाली मदीं तेचे फोटो व्हायरल जाले आनी तेच्या उपरांत Uh, सांगपाक लागले की नाव वचला आज फायनली तो बी जे पीत प्रवेश केला सो so, एकंदर काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून आणि सांगू सो आईच्या या सिच्युएशन हे बघा सचिन परब काँग्रेस केव्हा ववरित फक्त इलेक्शन येलेक्शन ये हो एलेक्षयन इले, एलेक्षयन इलेक्षयन इलेक्षयन एक वर्ष काँग्रेसचं काम चालू करा, करा। आणि जर ना जर तिकीट मिळली जर तसोच सुशेगाद राहा आणि परत दुसरा इलेक्शन काय ना एक वर्स पहिली त्यांनी तो ग, फोटो सेशन करा ग, माका असा दिसता की सचिन परत जो बी गेलो तो आमका काही एक फरक पडना एका शून्याचा फरक पडणार सचिन परबान जर बीजेपीन वचपाचो आसना जाल्यार असं तीनशे चारशे लोकांक घेवन प्रवेश करू तो दोघा तिघा जाणांक घेऊन गेला थंसर आणि सीएमा कडेन गेला आनी तानावडेचो अध्यक्ष तेंचो चार जाणांक घेतले आणि प्रवेश केला मा तान विचारपर तुम्ही काँग्रेस काँग्रेस मी काँग्रेसचा ना कित्याक तो फक्त काँग्रेसच्या टिकेटीक लढा असलो आणि काँग्रेसची टिकेट सोंपली का ते भागत नासलो किया इलेक्शन इलेक्शन येलेक्शन जाय असली तिकीट कशी असता वरून ते बघतात तिकीट को, कार्य कोण असा काय कोण असा पाच वर्ष कार्य करू आणि मुगी तिकीट जाय जर तुम्ही एक वर्स कार्य करता आणि तिकीट सोदतल्यात मी हिशोबान तर काँग्रेस पक्षान त्याचे अन्याय करू ना त्यानी पाच एफर्ट एफ जाय असलो आणि काँग्रेसची तिकीट जाय ती ग, ती काँग्रेसची तिकीट मेळ म्हाका तर हे दिसना ना तो फक्त एक वर्ष काम करी आणि आता तो बी जे पी हे गेला आता व्हायरल फोटो झाले त्याचे फक्त चार जणांना पाच जणां माझा जर असं ह्या असं त्यांनी चार पाचशी जणां घेऊन आमकां ह्या मतदारसंघात कम सेकम दहा हजार आता लीड मेळला अशी माझी आता कित्याक आयज लोक सगळे हुशार आहात कितके आमचे लिडर वचो हो आणि कितके काय वचो हो आम्ही आज एक दीड महिनो झाला असे मग लोकांच्या घराघरांनी काय सांगा सांगतात सचिन परब कांय काही फरक पडतो आनी सचिन परब ही इज नॉट लिडर तो एका वर्ष लिडरशीप आसलेलो आणि आमचे लोक त्यांना मग लिडर करीत असले हांव खरें उपकार मानता गोपाळ ते गोपाळ परबान आपलो हे बरो तसो दवरलो आयज तो ना संगीता परब सुद्धा ना तेंच्यांनी आपली जी काँग्रेसची कार्य कार्य असली ती तशीच दवरल्या आणि यानी आपलां भरपूर लुकसाण करून घेतला इतकं